शिवाय हे टम्म सुद्धा फुगलेले आहेत. एवढे छान फुगलेले असताना सुद्धा हे कुरकुरीत सुद्धा झालेले आहेत. मी तुम्हाला दाखवते, तुम्ही ह्याचा आवाज ऐकला असेल, कुरकुरीत पण झालेले आहेत. आता मी हा वडा जो आहे तो तुम्हाला फोडून दाखवते, म्हणजे तुम्ही बघा की आतमधून हा वडा जो आहे तो अजिबात कच्चा राहिलेला नाही, छान तळला गेलेला आहे. नुकतंच आता गौरी गणपतीचा सण जो आहे तो पार पडलेला आहे. या गौरी गणपतीच्या सणामध्ये आपण खूप सारे व्हिडिओज फराळाचे बनवले होते. त्यामध्ये तिखट शेव होती, चकली होती, बेसनाचे लाडू होते, परत करंजी सुद्धा होते. असे बरेच सारे फराळाचे व्हिडिओ बनवले होते, ते तुम्ही पाहिले सुद्धा असतील. जर पाहिले नसतील तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तुम्हाला प्रचंड आवडतील. शिवाय त्याच्या व्यतिरिक्त आपण मोदकाचे सुद्धा तीन व्हिडिओ बनवले होते. त्या तीन व्हिडिओमध्ये दोन जे व्हिडिओ होते ते उकडीचे मोदक होते आणि एक व्हिडिओ होता तो तळणीचे मोदक होते. ते सुद्धा तुम्हाला प्रचंड आवडतील. ते पण तुम्ही नसतील बघितले ते सुद्धा तुम्ही नक्की बघा, तुम्हाला ते पण खूप आवडतील. त्याचे सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देईल. आता गौरी गणपतीचा सण हा पार पडलेला आहे आणि आता सुरू होतो तो म्हणजे पितृपंधरवडा. आणि या पितृपंधरवड्यामध्ये प्रत्येकाच्या घरी श्राद्ध असतंच आणि श्राद्ध म्हणलं की आपण नैवेद्यासाठी डाळीचे वडे बनवत असतो. पण बऱ्याच वेळा काय होतं ना की हे डाळीचे वडे बनवायला खूप जास्त वेळ जातो. शिवाय मग एवढा वेळ देऊन सुद्धा तेवढे ते वडे चविष्ट आणि खुमासदार होत नाहीत. तर आज जी मी रेसिपी बनवणार आहे ती हीच आहे की डाळीचे वडे. आणि हे डाळीचे वडे जे आहेत ते आपण खूप कमी वेळात खूप चविष्ट आणि खुमासदार लागतील असे बनवणार आहोत. त्यामुळे तुम्ही सुद्धा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमचे सुद्धा वडे इतके चविष्ट असे होतील. चला वेळ न घालवता आता वडे कसे बनवायचे आपण बघूयात. डाळीचे वडे बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे. ही डाळ मी भिजवलेली नाही. इथे उडदाची डाळ सुद्धा मी अर्धी वाटी घेतलेली आहे. धने, मेथी, लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ आणि जिरे. सगळ्यात अगोदर आता आपल्याला तांदूळ बारीक वाटून घ्यायचे आहेत. खूप जास्त बारीक नाही, रवाळ वाटून घ्यायचे आहेत. इथे मी थोडेसे तांदूळ घेतलेले आहेत आणि त्यासोबत थोडीशी उडदाची डाळ घेतलेली आहे. फक्त उडदाची डाळ जेव्हा तुम्ही वाटता ती चिकट असते, त्यामुळे तेवढी छान वाटली जात नाही, त्यामुळे मिक्स कधी पण वाटून घ्यायची. आता मी छान वाटून घेते. तांदूळ आणि डाळ आपली आता वाटून झालेली आहे. तुम्ही बघू शकता की एवढी रवाळ होईपर्यंत आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. आता अशीच सगळी डाळ आणि तांदूळ मी छान वाटून घेते. तांदूळ आणि उडदाची डाळ आता आपली सगळी वाटून झालेली आहे. सोबतच आपण लगेच हे हरभऱ्याची डाळ सुद्धा अगदी तशीच रवाळ वाटून घ्यायची आहे. तर मी आता पटकन ही डाळ वाटून घेते. डाळ पण आता आपली छान वाटून झालेली आहे. तुम्ही बघू शकता खूप जास्त बारीक नाही, रवाळ अशी वाटलेली आहे. आता ही डाळ या तांदळाच्या पिठामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे.
गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली होती. कढई छान गरम झालेली आहे. त्यामध्ये आता आपल्याला हे धने एक ते दोन मिनटं छान भाजून घ्यायचे आहेत. धने भाजून घेतल्यामुळे वड्यांना खूप छान चव येते आणि त्याचा स्मेलसुद्धा खूप छान येतो. त्यामुळे धने कच्चे न घालता भाजूनच घ्यायचे. आता मी ह्याला एक ते दोन मिनटं छान भाजून घेते. धने आता आपले छान भाजलेले आहेत. हे सुद्धा आता आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. त्यासोबतच मेथी दाणे सुद्धा वाटून घ्यायचे आणि जिरं सुद्धा. आता हे मी पटकन मिक्सरमधून बारीक करून घेते. धने आणि जिरे आपले वाटून झालेले आहेत. वाह, मस्त वास येतोय. आणि इकडे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं, कारण आपल्याला कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे, ज्यामुळे आपले वडे अजूनच चविष्ट आणि खुमासदार लागतात. आता हे तेल मी ह्याच्यामध्ये घालून घेते आणि लगेच याच्यामध्ये आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तोपर्यंत त्याच्या अगोदर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तेल खूप गरम आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा अजिबात हात लावून घेऊ नका. चमच्याच्या सहाय्याने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे पीठ आत्ता असंच ठेवायचं पाच मिनिटं तरी. पाच मिनिटाच्या नंतर पीठ आपलं आता छान मऊ झालेलं आहे. यामध्ये आपण मीठ घालून घ्यायचं आहे. सोबतच हे धने आणि जिरे वाटून घेतलं होतं हे सुद्धा याच्यामध्ये मिक्स करायचं. हळद पण आपण यामध्येच घालून घ्यायची आणि लाल तिखट पण. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इकडे मी मगाशी पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्या पाण्याला आता छान उकळी आलेली आहे. गॅस आता स्लो करते आणि हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित इथेच मिक्स करून घेते. आणि आता हे मिश्रण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण जे आहे ते खूप जास्त ठेवायचं नाही, कमीच ठेवायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नंतर त्याच्यामध्ये पाणी घालू शकता. आणि आता हे मिश्रण आहे ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पण गॅस जो आहे तो आता आपल्याला बंद करायचा आहे आणि हे खाली उतरवून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि व्यवस्थित मिक्स झालं की अर्धा ते पाऊण तास आपल्याला हे पीठ जे आहे ते झाकून ठेवायचं आहे. खूप छान वास येतो ह्याचा. त्याच्यामध्ये मग असे आपण मसाले जे होते ते मिक्सरमधून घरीच काढले होते, विकतचे मसाले घातले नव्हते, त्यामुळे खूप छान स्मेल येतं. आत्ता पीठ छान मिक्स झालेलं आहे. आपण हे अर्ध्या तासासाठी झाकून ठेवूयात.
आता अर्धा तास झालेला आहे, पीठ पण छान थंड झालेलं आहे. आता आपण हे पीठ जे आहे ते एका ताटात काढून घ्यायचं आहे. मस्त तयार झालेलं आहे, अगदी आपल्याला हवं तसं. तुम्ही अजूनपर्यंत आपल्या या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लवकरात लवकर लाईक करून घ्या. तोपर्यंत हे सगळं पीठ मी ह्या ताटामध्ये काढून घेते. वाह, मस्त. आणि आता हे पीठ आपल्याला थंड पाण्याचा हात घ्यायचा थोडासा आणि हे पीठ छान मळून घ्यायचं. खूप जास्त पातळ करायचं नाही किंवा खूप जास्त घट्टही ठेवायचं नाही. अगदी दोन मिनटं आपल्याला थंड पाण्याचा हात घेऊन हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता मी छान पीठ मळून घेते. पीठ आता आपलं छान मळून झालेलं आहे. इकडे मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता आपण बनवणार आहोत वडे. आपल्याला हवे तेवढ्या जेवढ्या आकाराचे पाहिजेत तेवढा गोळा आपण घ्यायचा आणि पाण्याचा हात लावून हे वडे जे आहेत ते आपल्याला हातावरती थापून घ्यायचे आहेत. तुम्हाला वाटलं तर तुम्ही केळीच्या पानावर सुद्धा हे वडे थापून घेऊ शकता. आपल्याला हे जे वडे आहेत ते खूप पातळ नाही थापून घ्यायचे आहेत आणि खूप जाडसर सुद्धा नाही. खूप जाडसर जर तुम्ही ठेवले तर मग ते आतमधून कच्चे राहतात आणि खूपच पातळ जर तुम्ही थापून घेतले तर मग ते कडक सुद्धा होतात. त्यामुळे मध्यम आकाराचे हे वडे आपल्याला थापून घ्यायचे आहेत अशा प्रकारचे. आणि आता तेल छान गरम झालेलं आहे. हा जो वडा आहे तो मी आता तेलात सोडते. जोपर्यंत तेलाचे जे बबल्स आहेत ते कमी होत नाहीत आणि आपोआप वडा वरती येत नाही तोपर्यंत त्याला अजिबात पलटी करायचा नाही. नाहीतर मग काय होतं ना की तो जो वड्याचे जे दाणे आहेत ते मग वेगवेगळे होतात आणि ते तेलसुद्धा आपलं खराब होतं. तो वडा छान तळतोय तोपर्यंत आपण दुसरा जो वडा आहे तो पटकन थापून घेऊयात. आणि आता हा वडा आपल्याला हलक्या हाताने पलटी करून घ्यायचा आहे आणि नंतर थोडासा मंद आचेवर तळून घ्यायचा आहे, जेणेकरून आतमध्ये अजिबात कच्चा राहिला नाही पाहिजे, छान असा तळला गेला पाहिजे. त्यामुळे आणि आपला हा वडा सुद्धा आता आपला तयार झालेला आहे. इकडे बघितलं मंद आचेवर ठेवल्याच्या नंतर हा वडा आतमधून जेव्हा छान भाजला गेलेला आहे, तळला गेलेला आहे तर खूप छान फुगलेला आहे. वाह, मस्त रंग सुद्धा त्याला खूप सुंदर आलेला आहे. आणि हा वडा आता आपण काढून घेऊयात. याच्यामध्ये तेल अजिबात राहत नाही. आणि लगेच आपण हा दुसरा वडा सुद्धा तेलात सोडूयात. आणि तेलात सोडल्याच्या नंतर मगाशी आपण गॅस जो होता तो स्लो केला होता, आता फास्ट करायचा. आणि जेव्हा हा वडा वरती येतो तेव्हा परत हा गॅस जो आहे तो स्लो करायचा आहे. अजून अजूनपर्यंत तुम्ही आपल्या या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लवकरात लवकर लाईक करून घ्या. अशा प्रकारे हे वडे मी सगळे पटापट बनवून घेते. फायनली आता आपले सगळे वडे तळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता याला रंग सुद्धा फार छान आलेला आहे. शिवाय हे टम्म सुद्धा फुगलेले आहेत. एवढे छान फुगलेले असताना सुद्धा हे कुरकुरीत सुद्धा झालेले आहेत. मी तुम्हाला दाखवते.
तुम्ही ह्याचा आवाज ऐकला असेल, कुरकुरीत पण झालेले आहेत. आता मी हा वडा जो आहे तो तुम्हाला फोडून दाखवते, म्हणजे तुम्ही बघा की आतमधून हा वडा जो आहे तो अजिबात कच्चा राहिलेला नाही, छान तळला गेलेला आहे. शिवाय ह्याला तेल सुद्धा लागलेलं नाही. त्याचं कारण असं की मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं तांदूळ आणि आपण उडदाची डाळ जी होती ती रवाळ वाटली होती, तर इथे जे आहे ते त्याचे दाणे दाणे दिसतात. रवाळ वाटल्यामुळे ह्याच्यामध्ये अजिबात तेल राहत नाही. शिवाय आपण ह्याच्यामध्ये धने आणि मेथी पूड घाल मेथी घातली होती, त्यामुळे ह्याच्यामध्ये तेल अजिबात राहिलेलं नाही. खूप छान असा वास येत आहे. आणि अशा प्रकारे हे वडे जे आहेत ते तुम्ही सुद्धा बनवून बघा, तुमचे सुद्धा वडे खूप छान होतील, अगदी खायला चविष्ट आणि खुमासदार लागतात. पण तुम्ही बनवलेले वडे कसे झाले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या व्हिडिओला आत्तापर्यंत जर तुम्ही लाईक केलं नसेल तर लगेच लाईक करून घ्या आणि सबस्क्राईब जर आपल्या चॅनलला केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करून घ्या, जेणेकरून इथून पुढे येणारे एक आगळा वेगळ्या आणि छान असे रेसिपींचे जे व्हिडिओज आहेत त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की पडेल. चला तर मग भेटूया अशाच एका छान रेसिपीच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.